नमस्कार मंडळी, सुप्रभात. नवीन वर्षाचा म्हणजे इंग्रजी वर्षाचा, आपले मराठी वर्ष म्हणजे गुढीपाडवा, तेव्हा आपण मोठी शुभेच्छा देऊया. पण त्याआधी आम्ही आत्ता आलो आहे अंबरनाथला दर्शनासाठी. रांग खूप आहे, तुम्हाला दाखवतो. चला पहिले रांगेत उभं राहूया. इथपासून ते अगदी पुढपर्यंत रांगच आहे. चला आता पहिल्या रांगेत उभे राहूया. तर मित्रांनो, बोललो होतो तिथपर्यंत गर्दी आहे, पण असं नाही आहे. खूप गर्दी म्हणजे अगदी शेवटपर्यंत आहे. आज दर्शनाला जाईपर्यंत किती वेळ लागेल? नो वॉरंटी नो गॅरंटी. चला, ज्यासाठी आलं ते करूनच जायचं आहे. सकाळी नऊ ते रात्री नाही, सकाळी सहा ते रात्री नऊ असा टायमिंग आहे दर्शनासाठी. तर मित्रांनो, आता सव्वा दहा झालेत. तिकडून इथं होतो, आता फक्त एवढ्याच लोकेशनपर्यंत आलो आहे. सव्वा दहा झालेत, आता पुढे तिकडे पोहोचेपर्यंत किती वेळ लागेल अजून आयडिया नाही. चला बघूया.
Three hours later.
तर मित्रांनो, गर्दीमध्ये असंच जरा हा इकडून पब्लिक बाहेर पडतोय आणि हे असे जे बाहेर दुकानं लागले ते फ बघण्यासाठी फक्त खास आलो आहे, कारण लाईनमध्ये उभा राहून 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 कंटाळा आला होता. आणि आता सोबत आपल्या आहेत ते बोलले जा जरा राऊंड मारून ये, म्हणून आलो. आता इकडून एक्झिट रांग आहे, अजून गेलो नाही. वाजले किती, दीड. तिकडून हे बघा तिकडे होतो सकाळी, तिकडून आता फायनली इथपर्यंत पोचलोय. इथे आता यांच्यामध्ये आपण आहोत. आता अजून इकडे एवढून सगळं बाकी आहे. चला निघूया. तर मित्रांनो, फायनली आतमध्ये जायला का नाही भेटलं, बाहेरच्या बाहेर शॉर्टकट दर्शन मारलं. टाईम पण खूप झाला होता आणि आपल्याला शूट आहेच पुन्हा संध्याकाळी, त्यामुळे जाऊन आराम करायचा, तयारी करायची आहे. तर चला निघूया आपण आता, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.